आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मुंबई-नाशिक महामार्गावर आज दिनांक 10/5/2025 रोजी रात्री 10:30 वाजता वाडीवऱ्हे VTC फाटा येथे स्कूटी चालकाचे नियंत्रण सुटल्याने स्पीड ब्रेकरवरून जोरदार पडले असता त्यात एक जण गंभीर व एक जण किरकोळ जखमी झाला आहे. त्यांना तात्काळ नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अपघातातील वाहन स्कूटी क्रमांक MH 05 FD 8312. जखमींचे नाव रोहित हिरे, वय 28 वर्ष, राहणार मुंबई कल्याण. सागर राजाराम कापसे, वय 30 वर्ष, राहणार भगूर, जिल्हा नाशिक. जखमींना मदत जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान ॲम्ब्युलन्स गोंदेफाटा यांनी तात्काळ नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.